मुळुकवाडी येथे चोरट्यांनी चौऱ्याहत्तर सोयाबीनचे कट्टेची चोरी केल्याची घटना घडली आहे. सदर घटना पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान आज रविवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये देखील तक्रार करण्यात आली आहे. बीड तालुक्यात असणाऱ्या लिंबागणेश परिसरामध्ये चोरट्यांनी आता आपला मोर्चा शेतीमालाकडे वळवला आहे. शेतातील कांदा पीक अथवा सोयाबीन रात्रीतून चोरीला जाण्याचे प्रमाणात देखील वाढ झाली असून अगोदरच आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. त्यातच महावितरणच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे चोर चोरांचे साधत असून याबद्दल तीव्र नाराजी देखील शेतकऱ्यांमध्ये दिसून येत आहे. शेतातील पीक चोरी जाण्याबरोबरच घरासमोरील सोयाबीन चोरीला नेण्याचे धाडस देखील चोरट्यांनी दाखवत चक्क पोलीस प्रशासनाला आवाहन दिले आहे. मुळुकवाडी येथील अहमदपूर ते अहिल्यादेवी नगर राष्ट्रीय महामार्गावरील असणाऱ्या मुळुकवाडी येथे शिवाजी रंगनाथ ढास आणि रामदास रंगनाथ ढास यांच्या घरासमोरील सोयाबीनचे चौऱ्याहत्तर कट्टे हे अज्ञात चोरट्यांनी लंपास केले असून एकूण जवळपास पावणे दोन लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. चोरट्यांनी महामार्गावरील सोयाबीन कट्टे न नेता घरच्या मागच्या बाजूला असलेल्या ज्वारीच्या शेतातून डोक्यावर वाहून पाठीमागे पिकअपमध्ये टाकून लंपास केले आहेत. पहाटेच्या दरम्यान लघुशंकेसाठी उठ उठलेले शिवाजी ढास यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सोयाबीनकडे चोरीला गेल्याचे त्यांना समजण्यात आले. त्यांचा मुलगा कैलास ढास यांनी पहाटे चार वाजता नेकनूर पोलीस स्टेशन येथे जाऊन कल्पना दिली. तेव्हा त्यांच्या सांगण्यावरून पेट्रोलिंगची गाडी विचारपूस करून गेली व सकाळी दहा वाजता लेखी तक्रार देण्यासाठी नेकनूर पोलीस स्टेशनला ते दाखल झाले.
चार दिवस झालं लाईटच नाही आहे, त्याच्यामुळे चोरी झाली. नाही तर इथं पहा एवढा फोकस आहे की जर लाईट जर असती तर एवढी चोरी झाली नसती. आणि दिवसा नाही आणि रात्रभर बी लाईट नाही.
असं प्रकार आमच्या गावात अं, चार पाच वेळ झाले चोरी, पण कुठला तपास नाही, काय नाही, काय नाही.
दोन चार झाले.
आणि
चारला उठलो मी
हां,
तर थापे मारलेली एक बी पोतं नाही.
कुठं थापे होती इथं?
स- सडकाच्या कडेला. हा, पूर्णच गेली.
त्यातले किती थापे गेल्यात? सगळी पूर्ण गेली, पूर्ण. किती होते?
साठ कट्टा, साठ कट्टा आणि ह्यातले चौदा
साठ कट्टा आणि बर, त्यातले चौदा म्हणजे एकंदरीत किती नुकसान झालं तुमचं सगळं?
चौदा एकंदरीत अं, दोन पाऊन दोन लाख रुपयाचा माल गेला.
मग असं रोडवर असंच नेलं त्यांनी का इकडनं असं इकडे गेलो
नाही, इकडे गेली ज्वारीतून, ज्वारीतून इकडं वाहिलं.
ज्वारीमध्ये म्हणजे असं वाहून नेलंय, म्हणजे कमीत कमी दहा बारा लोक
हो, वाहून नेलं लांबून.
चुंगडी होते त्यांनी
असतील समजा वर.
दहा बारा बारा ते पंधरा
नेता नाही आलं. चुंगडी होते त्यांनी नेता नाही, सुटण वाटलं त्याला एखादं.
पंच्याहत्तर पोत वाहायला जवळपास म्हणजे एक हजार किलोमीटर गे- एक हजार फूट गेले.
गेले.
फूट लांब लांब वाहिले.
बरं, मग पोलीस प्रशासन कधी कळवलं होतं?
पोरं पोसण्याला चार वाजता गेलते पोरं, तर ते म्हणले नऊ दहा वाजता या.
हां.